हरी ओम नागरी सहकारी पतसंस्था सटाणा श्री किशोरभाऊ बागडिया यांच्या प्रेरणेने सुरू असलेला श्री विसर्जनाचा कार्यक्रम लोणेर येथील गिरणा नदी तीरावर संपन्न झाला आहे. किशोरभाऊ बागडे यांच्या प्रेरणेने दरवर्षीप्रमाणे लोणेर येथे गिरणा नदी किनाऱ्यावर श्री विसर्जनासाठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. यासाठी देवळा पोलीस स्टेशनच्या वतीने देवळा P I Shri Sarthak Nete sir यांच्या टीमने श्री विसर्जनासाठी बंदोबस्त ठेवून कुठलाही अनुचित अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख असे नियंत्रण केले आहे. देवळा पोलीस स्टेशनतर्फे P I Sarthak Nete, A P I Nanda Patil, A P I Deore Bapu, A P I Kuwar sir, Barate Dada, Shirsat Dada, Sonawane Dada, police शिपाई, कर्मचारी, होमगार्ड पथक, हरिओम नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन किशोरभाऊ बागडिया व त्यांचे सहकारी प्रसाद देशमुख, तलाठी राऊत तात्या, ग्रामपंचायत अधिकारी संदीप खेबडे, समाधान महाजन, दिगंबर बागुल, पंडित शेवाळे, डॉक्टर सुभाष आहेर, सोपान सोनवणे, राजेंद्र लाडे, महेंद्र परदेशी आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवळा पोलीस स्टेशनतर्फे आज अ, गिरणा नदी पात्रामध्ये विसर्जनाची सोय करण्यात आलेली आहे. लोहणेर ग्रामपंचायत आणि सा सामाजिक कार्यकर्ते श्री किशोर भांगडिया यांच्या सहकार्यातून इथे विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विसर्जनाकरता पोलीस डिपार्टमेंटतर्फे अ, सात अधिकारी, चोवीस कर्मचारी आणि अडोतीस होमगार्ड असा तगडा बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे. सकाळपासून अ, विसर्जन व्यवस्थित सुरू आहे. नदीचा अ, प्रवाह वाढल्यामुळे आम्ही अ, काळजीपूर्वक लोकांना आवाहन करत आहोत की कुणी नदीपात्रात जाऊ नये आणि या प्रकारे आपला प- संपूर्ण बंदोबस्त लागलेला आहे आणि आपण काळजी घेत आहोत.
तुम्हाला एक कामात ग्रामपंचायत लोणेरने मदत केली का?
<laughs>